नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
राज्य परिवहन एस टी कर्मचारी संघटनेने बेमुदत संपाची हाक दिली आहे. यामुळे एस टी कर्मचारी संघटना आजपासून बेमुदत आंदोलन करत आहेत. त्यामुळे राज्यातील एस टींची वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. एस टीच्या संपामुळे राज्यभरातील प्रवाशांची गैरसोय होताना दिसत आहे. ऐन गणेशोत्सवात एस टी कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्याने चाकरमान्यांचेही हाल होत आहेत. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी एस टी कर्मचारी संघटनेकडून सेवा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच आर्थिक बाबी, खाजगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा असा इशाराही एस टी कर्मचारी संघटनेने दिला आहे. एस टी कामगारांनी संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागणी मान्य न झाल्याने हे आंदोलन केले जात आहे. महाराष्ट्रात कुठे काय परिस्थिती? एस टीच्या अकरा कामगार संघटनांच्या कृती समितीने बेमुदत संप पुकारला आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत दोनशे एकावन्न आगारांपैकी पस्तीस आगार पूर्णतः बंद करण्यात आले आहेत. सध्या मुंबई विभागातील एस टीच्या सर्व आगारातील वाहतूक सुरळीत सुरू आहे. मुंबई सेंट्रल डेपोतून सकाळी सात तीस वाजता सुटणारी रत्नागिरी बस आठ पन्नासला मुंबई सेंट्रल डेपोतून निघाली. प्रवाशांच्या संतप्त भूमिकेनंतर ही एस टी बस डेपोतून रवाना झाली आहे. अनेक प्रवासी हे सात वाजल्यापासूनच गाडीत बसून होते. तर ठाणे विभागातील कल्याण विठ्ठलवाडी आगार पूर्णतः बंद करण्यात आला आहे. त्यासोबतच राज्यातील इतर एस टी आगार अंशतः अथवा पूर्णतः सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. कोणकोणते आगार पूर्ण बंद? तसेच मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड विभागात बहुतेक एस टी आगार हे बंद आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर आणि सोलापूर विभागातील वाहतूक व्यवस्थित सुरू आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती, तळेगाव हे आगार पूर्णतः बंद आहेत. तर SANGLI जिल्ह्यात मिरज, जत, पलूस हे आगार पूर्णतः बंद करण्यात आले आहेत. तसेच सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, महाबळेश्वर हे आगार पूर्णतः बंद आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील नाशिक, पिंपळगाव, पेठ हे आगार तर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, चाळीसगाव हे आगार पूर्णतः बंद असल्याचे पाहायला मिळत आहे. एस टी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारल्यामुळे प्रवासी व विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. Bureau report, seven star news, Vita.